कर आता. हाय, आपण कुठं चाललोय की Sanu? मोठ्याने बोल, मोठ्याने बोल.
पिक्चर बघायला.
कोणाचा?
ते संभाजी महाराज.
मोठ्याने बोल.
संभाजी महाराजांचा.
संभाजी महाराजांचा. कुठं चाललोय?
हा.
कुठं, कुठल्या, कुठं आहे पिक्चर? कुठं आहे पण?
तिकडं.
तिकडं कुठं?
लांब.
लांब नाही, शाळेत आहे, शाळेत.
शाळेत.
हा.
डान्स.
डान्स नाही, पिक्चर बघायचंय आपल्याला.
ते आमच्या बाई बी येणार आहेत.
हा, बाई बी येणार आहेत, सानूच्या बाई पण येणार आहेत. मग छान छान पिक्चर बघणार ना तू?
असलं संभाजी महाराज.
हा, ही शिवाजी महाराजांची.
डान्स आहेत का?
शिवाजी महाराजांचे ही.
हं?
हा.
ही.
ही त्यांचे वडील आहेत, संभाजी महाराजांचे वडील.
वडील.
हा.
ही.
ती पण.
ही.
ती पण.
ते बी वडील.
तर आम्ही चाललोय संभाजी महाराजांचा पिक्चर बघायला. हाय ना ग? हा, तर सानूच्या शाळेत पिक्चर आहे, ते आम्ही बघायला चाललो आहे.
आम्ही चाललोय संभाजी महाराजांचा पिक्चर बघायला.
पिक्चरचं नाव काय आहे? छावा.
छावा.
छावा पिक्चर बघायला चाललोय आम्ही. कुठे चाललोय?
छावा पिक्चर बघायला.
हा.
ये.
ये. चला.